છંદ લાગલા પાજે માણસાલા કઈ ના કશા છ ટીવી સિનેમા છીએ ઘરી દોન જીવંત મૉડેલ પાંદ છંદ પણ કશા હોય ના પ્રત્યેલા छंद प्रत्येक काही ना टीव्हीचा छंद आहे काही दुसऱ्याचे लग्न मोडायचा छंद काही ना दुसऱ्याला नाव ठेवायचा छंद काही ना डोक्यात हात घालायचा छंद पण प्रत्येकाला छंद आहे हा संसारातला छंद आहे काही छंद काही ना गायनाचा छंद आहे काही ना वाजवण्याचा छंद आहे काही कीर्तन करण्याचा छंद आहे काही ना कीर्तन ऐकण्याचा छंद आहे काही ना फक्त कीर्तन करायला नावच ठेवायचा छंद आहे काही झालं पटलं नाही आपल्याला पटलं इतकी दी आवलात पण प्रत्येकाला छंद कशाच का होईना पण कधी छंद काही ना पोगो पाहण्याचा छंद आहे पाचशे बारा छोटा बीम म्हाताऱ्याला देव येण्याचा छंद तुमच्यासाठी काय पण पण प्रत्येकाला छंद आहे प्रत्येकाला छंद आहे पण बऱ्याच जणांना हे प्रत्येकाला छंद आहे पण ठराविक जणांनाच गोविंद नावाचा छंद आहे आणि त्यातला हा खटोड एक माणूस आहे नामाचा छंद नाही हे कुठ्याने करायला कोण मोकळे कीर्तन ठेवान मोह सौ करा बापाला फिक बा, भाकरी न घालणारी माणसं आहेत काहींच्या कुत्र्याला बिस्किट आहेत बापाला भाकरी नाहीत अ काहींच्या कुत्रे गाडीत हिडत्या कुत्र्या संग कुद्रे कुत्रे गाणे आणि काही कुत्र्या संघ त्या पाच वाजता मला माग हून कळलं याला जुडीदार नाही माणूस एम ए झाला म्हणजे सुशिक्षित होत नाही माणूस एम फी झाला म्हणजे सुशिक्षित होत नाही आता आपल्याकडे कुणालाही सुशिक्षित म्हणतात कुणालाही उभ्याने जेवतो म्हणजे सुशिक्षित सुशिक्षित म्हणजे उभ्याने जेवतो नाही त्याला ते आग होती म्हणून उभ्याने जेवतो काही लोक म्हणले तो माणूस <laughs> सुशिक्षित आहे कारोबा म्हणे पाच वाजता कुत्र्या संघ हिंडतो त्याला नाही जोडदार म्हणून इंडत होतो काही लोक म्हणले मी ते नवरा बायको पाच वाजता एकमेकाचा हात धरून इंडतात प्रेम म्हणून नाही महाराज विश्वास नाही नको आपलं जनावर जायला म्हणून धरलं पागला त्याला ना सुशिक्षित आता आमच्याकडं सुशिक्षित कुणाला म्हणतात ऐका ए ज्याने आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही ज्यांनी आईच्या डोळ्यात कधी पाणी दिलं नाही ईश्वरासारख्या बापाची मान समाजात खाली होऊ दिली नाही आणि हिंदू संस्कृतीला कलंक कलावू दिला नाही त्याला सुशिक्षित म्हणतात एक ज्यांना धर्म कळला नाही ज्यांना आई कळली नाही ज्यांना बाप कळला नाही त्यांना संस्कृती कळली नाही त्यांना सुशिक्षित काय मग खटोड शेठ शिकलेला जरी नसला तरी परमार्थातला सुशिक्षित आहे हे धरण तेव्हा एम एन मे कोण खात पाच लाख डीअर शिल्लक आहे सध्या पाच लाख साडे सहा लाख एम एर शिल्लक आहेत आणि दहावी बारावी ट्रकाच्या ट्रक आहेत <laughs> कोण खात नाही काही पाहू ना आली ते देईन ना दिली ती राही काही राहिली तिला पारवाईन हे फक्त ला बाहेर काढत गणपती बुडवायला बंग बंग भंग मुतलं कोण पाहत येमेन फिमे कोण खात ते अरे जे ए ज्याने आईच्या डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही बापाची मान समाजात खाली होऊ दिली नाही आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागू दिला नाही तो खरा सुशिक्षित येमे बिमे विशेष सोडा आता अभंगाला सुरुवात झाली नीट ऐकायचं छंद लागला बोलत जायचं मनाला लागला मनाला लागला पण गोविंदाचा लागला पोरानो लहान आणि बोर पटकन गावाचं नाव गोकुळ मित्रांचं नाव मैत्रीच नाव धनाचं नाव रसाचं नाव गोरस औषधाचं नाव गोमूत्र गो गो गायत्राचं डोंगर गोवर्धन गायत्राचं मूर्त गोरज त्यांचा देव गोविंद त्याचा लागला मला छंद छंद लागला कशाचा छंद कशाचा लागला पण गोविंद नावाचा लागला आता बसणारे माणसं म्हणतील महाराज आम्हाला गोविंद नावाचा छंद का लागत नाही आम्हाला तर सगळे छंद आहे सगळे छंद आहेत पण नेमका तोच नाही आणि तो तर राहायला ला लागला आम्हाला आपल्याला सगळा छंद आहे की नाही टी व्ही आवडतो आवडतो की नाही आवडतो ग्र लिहायचं नको हरिपाठ खानदानीत नाही आपल्या म्हणजे आम्हाला नको ते छंद आहेत पण गोविंद नावाचा छंद का लागत नाही त्याचं उत्तर हा बंगाला सुरुवात का लागत नाही त्याचं उत्तर आहे का फटाफट बोलायचं सुख सुखाच्या विरुद्ध दुःख दुःख चांगल्याच्या विरुद्ध वाईट पापाच्या विरुद्ध पुण्य धर्माच्या विरुद्ध अधर्म सत्याचे विरुद्ध असत्य पापाच्या विरुद्ध पुण्य चांगल्याच्या विरुद्ध वाईट इथपर्यंत आले आपण मग धर्माच्या विरुद्ध अधर्म शब्द काय काय धर्म चला पटकन कौरव किती शंभर पांडव किती पाच जास्त संख्या कोणची लोक कोणाच्या मागे होती जास्त कौरवांच्या माग हो। आजही लोक कोणच्या माग आहे मग कोण म्हणलं कौरव मेले <laughs> <laughs> कौरव <कवरों> वाढले <laughs> मेले नाहीत कौरव कौरवांची संख्या जास्त बरं आता मला सांगा कौरव धर्माच्या बाजून होते का धर्माच्या बस आजही लोक कोणत्या भागात जास्त असं फिट बसलं पाहिजे चला पुढं शंभर जणांना जास्त त्रास झाला का पाच जणांना पाच जणांना विषयाचे लाडू पाच जणांना जाळून मारलं पाच जणांना छळ झाला पाच जणांचा जल आता उलटा आहे का ज्यांचा जास्तीत जास्त छळ झाला पण जय कोणता झाला बस फिट बसले काम मग लोकांनी किती छळ करू द्या ज्यांच्या माग देव आहे त्यांचा जयच आहे त्यांचा जय जय म्हणून ओवी ओवे द्यात दया ते धर्म सुमने तेथे वने आणि जिथं देव तिथं भाग्य तेथे विलास तिथं देव तिथे आता देव कोणच्या बाजूनं पाच जणांच्या पाच कोण पांडव या शंभर जणांच्या बाजूने देव नाही मग यांनी किती कमेंट केली तर नाश कोणता झाला बस फिट बसल मग तुम्ही किती काही करा फक्त एक वाक्य केले ठेवा नालायकांमध्ये बसून इज्जतन स्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका त्याचा फायदा झाल्याशिवाय रावणार कौरवांच्या मागे हिंडू नका पण पांडवांचे कपडे सांभाळल्याशिवाय राहू नका का त्याच्या जय जय कशा दे पांडवा हा आधर्म कुठे कौरव मग आता आधर्म यादी लिहून घ्या बर का आता कागद आणि पेन ठेवा लागेल तुम्हाला ते सुधारायचं नाही पांडवांना काय धर्म कौरवांना काय जनता जास्त कोणाच्या आहे अधर्माच्या याच कारण आधर्माच्या बायकोचं नाव आहे मुषादेवी लिहून ठेवा मुषादेवी म्हणजे वाईट इच्छा आधर्माच्या बायकोचं नाव मुषादेवी अधर्म आणि त्याच्या बायकोपासून जो मुलगा तयार झाला त्या था मुलाचं नाव आहे दंभ आणि आज जगातल्या सगळ्या माणसांना काय झालं गोविंद छंद लागत नाही याच पहिलं कारण दंभ दंभाचा दंभा दोष नाही त्याचा बापच अधर्म त्याचा बापच कोण आहे हा धर्म मग दंब प्रत्येकाला धर्म आहे दंब आहे पेटीवाल्याला पेटीचा दंब आहे पखोताला पखोताचा दंबा आहे मला माझ्या कीर्तनाचा दंब आहे कुणाला कशाचा दंबा आहे पण प्रत्येकाला दंब आहे कुणाला स्वतःच्या भांगाचा दंब आहे भा सारखा हात फिरतो दंब आहे त्याला तो काही मुलींना स्वतःच्या भागाचा दंब आहे इथं फुगा घेणार दंबाचे काहींना कपड्याचा दंब आहे काहींना इतके कपडे ना शेवटी लाकडाची गरज नाही तेच काम येतील पण त्याला ते कपडे भारी असावं येतात प्रत्येकाला म्हणणं एखादा टाळ नीट वाजव मराजा पा टाळ तुम्ही संपला विषय हो कीर्तनकारांचं सुद्धा असं झालंय आता जर तारीख घेणाराच नाव घेतलं नाही ना तर ना, शेवटी पैशाला फाटका राहत नाही असं झालंय तारीख घेणार दोन तीन वेळा नाव घेतलं नाही तर जाताना झटका बसतो तुला <laughs> काल बोलावलं होतं तुम्ही बोलून उलट तिकडं आमचे काही लोक नुसतं नावच घेत तर मालच छापी ते असे आमची महाराज मंडळी काही वेळेस आहे ना नुसती नावच घेते अर्धा पाऊन तास खटोड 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 गेली उजरून फक्त ता दीड तास खटोड लावून धरायचा झालं का तुम्ही